आपलं आयुष्य नक्की कशाने घडतं? मोठमोठ्या निर्णयांनी की मग रोजच्या अगदी छोट्या छोट्या सवयींनी? कधीकधी असं होतं ना की सगळ्यात मोठ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला अगदी साध्या गोष्टीत सापडतात. आज आपण अशीच एक साधी गोष्ट पाहणार आहोत. ही गोष्ट आहे श्रीतेजची. शहरात राहणारा एक अगदी सामान्य मुलगा, पण त्याची गोष्ट आपल्याला दाखवते की चांगुलपणा कसा जपला जातो आणि हो, कसा वाढवला जातो. आणि त्याच्या या प्रवासातून आपल्याला एका खूप मूलभूत प्रश्नाचं उत्तर मिळतं. तो प्रश्न म्हणजे लहान वयात लावलेल्या चांगल्या सवयी या एका मुलाचं चारित्र्य, त्याचं व्यक्तिमत्व कसं घडवत असतील? चला तर मग शोधूया याचं उत्तर. तर सगळ्यात आधी भेटूया या कथेचे नायकाला. हा आहे श्रीतेज. वय फक्त पाच वर्ष, मन अगदी निरागस. तो एका शांत शहरी परिसरात राहतो, जिथे त्याच्यावर प्रेम आणि संस्कारांची ऊब आहे. त्याचं जग खूप साधं आहे, पण त्याचं मन मात्र सत्याने आणि प्रामाणिकपणाने भरलेलं आहे. आणि हा जो प्रामाणिकपणा आहे ना, याची पायाभरणी होते ती थेट त्याच्या दिवसाच्या सुरुवातीपासूनच. श्रीतेजची सकाळ ही केवळ सूर्य उगवल्याने नाही, तर काही ठरलेल्या गोष्टींनी होते. तो सकाळी लवकर उठतो, उठल्या उठल्या स्वतःची चादर अगदी व्यवस्थित घडी करतो, आई भाग्यश्रीला नमस्कार करतो आणि हो, नाश्त्याला बसण्यापूर्वी देवाला धन्यवाद म्हणतो. या प्रत्येक छोट्या कृतीतून नकळतपणे तो शिस्त आणि आदर शिकत असतो. पण ही शिकवण त्याला मिळाली कुठून? तर त्याची आजी केशरबाई नेहमी सांगतात, बाळा, चांगल्या सवयी माणसाला आयुष्यात खूप पुढे नेतात. हे फक्त एक वाक्य नाहीये बरं का. श्रीतेजसाठी हे एक मार्गदर्शक तत्व आहे जे तो रोज जगतो. आता बघा, नुसत्या चांगल्या सवयी असून भागत नाही, त्याला जोड लागते संस्कारांची, जे त्याला त्याच्या घरातून मिळतात. त्याचे वडील गणेश यांनी त्याला एक सर्वात मौल्यवान गोष्ट शिकवली आहे, ती म्हणजे प्रामाणिकपणा. ते नेहमी म्हणतात, चूक झाली तरी चालेल, पण नेहमी खरं बोलायचं. आणि हाच विचार श्रीतेजच्या चारित्र्याचा एक मजबूत पाया बनला आहे. आणि तो हे फक्त ऐकून घेत नाही, तर त्याच्या वागण्यातून ते दिसतं सुद्धा. विकी मामा घरी आले की धावत जाऊन त्यांच्यासाठी पाणी आणण्यापासून ते सारिका मावशीने त्याला प्रेमाने संस्कारांचा दीप म्हणण्यापर्यंत त्याचं प्रत्येक वागणं हे त्याच्या घरातून मिळालेल्या शिकवणीचं जणू प्रतिबिंबच आहे. बरं, हे झालं घरातलं, पण घराबाहेर मित्रांसोबत खेळताना कसा वागतो श्रीतेज? चला तेही पाहूया. जेव्हा श्रीतेज आपल्या मित्रमैत्रिणींसोबत असतो, तेव्हा त्याच्यातला चांगुलपणा आणखीनच उजळून निघतो. रणा, कैवल्य, चिन्मय, हर्षदा, सोहम आणि सुमित या सगळ्यांसोबत खेळताना त्याची खरी ओळख दिसते. तो एक असा मित्र आहे जो आपली खेळणी सगळ्यांना वाटून देतो, खेळताना आपल्या पाळीची शांतपणे वाट पाहतो आणि जर कोणी पडलं, धडपडलं तर लगेच मदतीला धावून जातो. हे गुण त्याला फक्त एक चांगला खेळाडूच नाही, तर एक चांगला माणूस बनवतात.
एकदा तर काय झालं, त्याची मैत्रीण हर्षदा खेळताना रडू लागली. तेव्हा श्रीतेज पटकन तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, अगं रडू नकोस, आपण सगळे मित्र आहोत ना. बघा, या लहानशा वाक्यात किती मोठी समज आणि किती माया दडलेली आहे.
आता दिवस मावळतो, खेळ संपतो, पण श्रीतेजची शिकण्याची प्रक्रिया काही थांबत नाही. त्याची रात्र ही दिवसासारखीच शांत आणि खूप अर्थपूर्ण असते. आजीकडून एक छानशी गोष्ट ऐकल्यावर तो बाल्कनीत उभा राहून शहराकडचे ते लुकलुकणारे दिवे पाहत राहतो. आणि त्या शांततेत तो स्वतःशीच एक छोटासा पण खूप महत्वाचा संकल्प करतो. मी उद्याही असाच चांगला मुलगा असेन. मला वाटतं हा रोजचा संकल्पच त्याच्या चांगुलपणाचं आणि सातत्याचं खरं रहस्य आहे. तर मग श्रीतेजची ही गोष्ट आपल्याला नक्की काय सांगते? ती सांगते की निरागसता, प्रामाणिकपणा आणि चांगल्या सवयी हे केवळ शब्द नाहीत, हे असे गुण आहेत जे लहानपणीच मुलांमध्ये रुजवले गेले तर त्यांचं चारित्र्य एका सुंदर शिल्पाप्रमाणे घडतं आणि श्रीतेज याचे एक जिवंत उदाहरण आहे.
श्रीतेजची गोष्ट इथे संपते, पण ती एक विचार नक्कीच मागे सोडून जाते. आपण आपल्या रोजच्या आयुष्यात अशा कोणत्या लहान पण सकारात्मक सवयी अंगी बाणू शकतो, ज्या केवळ आपलंच नाही तर आपल्या आजूबाजूच्या जगालाही थोडं अधिक सुंदर बनवतील? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?